नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. Pune आमचे पुणे, पुणे तिथे काय उणे. पण एकाच वाक्यात सांगायचं झालं तर सुरक्षिततेच्या बाबतीत पुण्यात उणे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अत्याचाराच्या बाबतीत दुगुने. कारण पुण्यात अशा काही भयानक घटना घडतायत की त्यामध्ये मुली आणि महिला यांच्यावरील अत्याचारांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चाललंय. बस स्टँडवर उभ्या असलेल्या बसमध्ये बलात्कार, शाळेत मुला मुलींना सोडण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या स्कूल व्हॅनमध्ये बलात्कार, घाटात अडवून बलात्कार, घरात घुसून बलात्कार, पळवून नेऊन बलात्कार, गुंगीचं औषध देऊन बलात्कार, जीवे मारण्याची धमकी देऊन बलात्कार, सोशल मीडियावर मैत्री करून बलात्कार, लग्नाचा आमिष दाखवून बलात्कार, अंगात देव येतो असं सांगून बलात्कार आणि आता डिलिव्हरी बॉय काहीतरी पार्सल आलंय असं सांगून तोंडावर स्प्रे मारून करतोय बलात्कार. आता या सगळ्या घटना मी एकट्या पुणे शहरात घडल्या त्यांच्या बाबतीतल्याच सांगतोय, हे कुठेही बाहेर नाहीये, फक्त पुणे शहरात घडलेल्या घटनांवर सांगतोय. आता एवढं सगळं पुण्यात घडतंय आणि आम्ही म्हणतोय आमच्या लाडकी बहिणी सुरक्षित आहेत. अहो, इथं सुरक्षित कोण आहे? मुली सुरक्षित नाहीत, महिला सुरक्षित नाहीत, तुमच्या आमच्या घरातल्या पोरीबाळी आया बहिणी सुरक्षित नाहीत. सांगा ना, त्या कुठं सुरक्षित आहेत? कशा सुरक्षित आहेत? ऑफिसमध्ये, सहलीच्या ठिकाणी, घरामध्ये? अहो, त्या कुठेच सुरक्षित नाहीत, ना बसमध्ये, ना शाळेमध्ये, ना कॉलेजमध्ये, ना घरात सुरक्षित, ना रस्त्यावर सुरक्षित. तुमच्या आमच्या सगळ्या आया बहिणी केवळ असुरक्षित आहेत आणि त्या पुण्यात. आता प्रश्न हा उरतो की जे कोंढव्यात घडलंय काल रात्री, त्यातून आपण काय धडा घ्यायचा? एक डिलिव्हरी बॉय बँकेचं एन्व्हलप द्यायचंय म्हणून सोसायटीत शिरतो, घरात घुसतो, तोंडावर स्प्रे मारतो, बलात्कार करतो, त्यानंतर त्याच पीडितेच्या मोबाईलमध्ये सेल्फी काढतो, जर कुणाला सांगितलं तर फोटो व्हायरल करीन सांगतो, धमकी देतो आणि एवढं सगळं होऊन तिच्याच मोबाईलमध्ये मेसेज टाईप करतो की मी परत येईन, माझं लाईव्ह यावरच आहे, मी परत येईन असं पीडितेला म्हणण्याची बलात्काराची हिंमत होतेच कशी? याचाच अर्थ त्यांना असं टाईप करून त्या मुलीला तर धमकावलंच, पण त्याचा माज बघा, त्याची हिंमत बघा की त्यांनी पुणे पोलिसांना देखील ओपन चॅलेंज दिलं, ओपन चॅलेंज दिलं की मी हे करण्यासाठी परत येऊ शकतो, कारण की आता मी तुझ्यासोबत सेल्फी काढलाय, मी ब्लॅकमेल करू शकतो, तुला धमकावतोय, जर कुणाला सांगितलं तर फोटो व्हायरल करीन. आणि इथपर्यंत यांची मुजोरी आणि माज गेला, इथपर्यंत यांना काही पोलिसांची भीतीच उरली नाही, खाकी वर्दीचा धाकच उरला नाही, कुणी घरात घुसतंय, सोसायटीमधून फ्लॅटमध्ये जाईपर्यंत कितीतरी लोक त्या ठिकाणी. 7:30ला घडलेली घटना आहे, सायंकाळची 7:30ला. 7:30ला काय माणसं झोपतात काय घरात? अहो जेवण सुद्धा झालेली नसतात माणसांची. अशा वेळी एक डिलिव्हरी बॉय म्हणून त्या ठिकाणी व्यक्ती येते, सोसायटीत शिरताना अगदी मी कसा डिलिव्हरी बॉय आहे याचा आव आणते, एक बँकेचं एन्व्हलप द्यायचंय, मग एंट्री होते, तिथून तो आत जातो, संबंधित फ्लॅटच्या ठिकाणी जातो, दरवाजासमोर उभा राहतो, बेल वाजवतो, बेल वाजवल्यानंतर दरवाजा उघडला जातो, आत एक तरुणी आहे, त्या तरुणीला तो म्हणतो की एक बँकेचं एन्व्हलप तुम्हाला द्यायचंय, तुम्हाला पोच द्यावी लागेल, पण मी सॉरी पेन आणलेलं नाहीये, विसरलेलो आहे. त्यावरती तरुणी पेन आणण्यासाठी फक्त मागं वळते आणि त्याच दरम्यान तिने तो सेफ्टी डोअर खोललेला असतो, बरोबर त्याचा फायदा तो उचलतो, आत घरात घुसतो, तिच्या तोंडावर स्प्रे मारतो, तिला बेशुद्ध पाडतो आणि नको ते कृत्य करतो. कृत्य झाल्यानंतर तिच्याच मोबाईलमध्ये सेल्फी काढतो आणि परत टाईप करतो की मी परत येईन. आणि हे सगळं केल्यानंतर तो पुन्हा त्या फ्लॅटमधून बाहेर पडतो, एक्झिट करतो आणि पसार होतो. हे कसं शक्य आहे? एवढा वेळ जो सगळा गेला त्या दरम्यान त्या सोसायटीच्या वॉचमनला, गार्डेड सोसायटी आहे नाही, उच्चभ्रू सोसायटी, कोंढव्यातली उच्चभ्रू सोसायटी ज्याला सीसीटीव्ही कॅमेरे असतात, 2-4 गार्ड्स असतात, कोण येतंय कोण जातंय नजर ठेवतात, सीसीटीव्हीचे डोळे नजर ठेवतातच, पण जिवंत माणूस त्या ठिकाणी 2-4 माणसं पगारावर ठेवलेली असतात, कुठल्या तरी सेक्युरिटी एजन्सीकडनं 2-4 माणसं नेमली गेलेली असतात. ही काय करत होते? त्याची एंट्री एक्झिट या दरम्यानचा जो पिरियड आहे तो एवढा वेळ या सोसायटीत अमुक तमुक फ्लॅटवर डिलिव्हरी करायला गेलेला आहे, पार्सल घेऊन गेलेला आहे, एवढी तर अक्कल त्या वॉचमनला होती ना. मग एवढा वेळ का लागलाय? बाबा काय करतोय हा? हा कोण आहे माणूस? एवढा वेळ कसा काय थांबलेला आहे? जर उच्चभ्रू सोसायटी होती तर प्रत्येक फ्लॅटचा फोन नंबर तुमच्याकडे आहे, वॉचमननी त्या फोन नंबरवर कॉल करून त्या फ्लॅटमधल्या संबंधित व्यक्तीशी संवाद साधायला हवा होता. आणि जर फोन उचलला गेला नसेल तर काहीतरी काळं आहे असं समजून किमान त्या फ्लॅटपर्यंत जाऊन पाहणी करायला पाहिजे होती. हे वॉचमनचं काम नव्हतं का? हे सुरक्षा रक्षकाचं काम नव्हतं का? हे गार्डचं काम नव्हतं का? अशा वेळी त्यानं पहिल्यांदा जबाबदारी येते ते त्या फ्लॅटच्या सुरक्षिततेसाठी ज्या सुरक्षा एजन्सीचे सगळे सुरक्षा रक्षक नेमलेले आहेत यांची. सेफ्टी डोअर, त्या सेफ्टी डोअरचा उपयोगच काय आहे? त्याला गज आहेत, त्यातून बाहेरचा माणूस दिसतोय किंवा काही ग्लास लावलेली असेल, पण एखादी व्यक्ती आपल्याकडे येतेय, ती आपल्याला काहीतरी द्यायचा प्रयत्न करतीये, अशा वेळी किमान काहीतरी डोक्यात यायला पाहिजे ना. पण आपण केवळ कुठल्याही व्यक्तीवर विश्वास ठेवायचा प्रयत्न करतो. आता हे झालं त्या ठिकाणी काय इन्सिडेंट घडला असेल ती बिचारी ती पीडिता सांगेल, कारण की ते झाल्यानंतर सुद्धा ती बेशुद्ध अवस्थेत होती. तिचा मोबाईल पोलिसांनी फॉरेन्सिककडे पाठवलेला आहे, सीसीटीव्ही फुटेज जमा केलेले आहेत, एंट्री एक्झिट झालेली आहे, त्या मोबाईलमध्ये काही फोटो आढळून आलेला आहे. हे झालं तपासातलं भाग. अहो पण मुळात तिच्यावर अत्याचार झाला त्याचं काय? तो नराधम आला, अत्याचार करून निघूनही गेला आणि जाताना परत चॅलेंज देऊन गेला की मी परत येईन, याचं काय?
हे एवढं सगळं सहजासहजी कसं काय घडलं असेल हो? कारण की या संदर्भात जी पोलीस उपायुक्तांनी माहिती दिलेली आहे त्यानुसार ही तरुणी मूळची अकोल्याची, इथं कल्याणीनगरमध्ये एका खाजगी कंपनीमध्ये ती काम करते. तिचा भाऊ गावाला गेलाय, म्हणजे हे दोघंच राहतात, भाऊ आणि बहीण. मग या जो कोण नराधम आहे यानं आधी याची रेकी केली होती का? तो तिच्या ओळखीचा होता का? का हा तिला ओळखत होता का? हा मुळातच आणखी कुठल्या दुसऱ्या परगावातला आहे किंवा हिच्या मूळच्या गावचा आहे? या सगळ्या अनुषंगाने आता तपास होईलच, तो तपास पोलीस यंत्रणेचा भाग झाला. पण इथं जे लूपहोल्स आहेत, ती व्यक्ती आल्यानंतर फ्लॅटमध्ये शिरेपर्यंत आणि फ्लॅटमधून बाहेर पडून सोसायटीतून बाहेर निघून जाईपर्यंतचा हा जो सगळ्या मधला टाइम आहे, जी स्पेस आहे, त्या स्पेसमध्ये या वॉचमनला का वाटलं नाही, का शंका आली नाही? नावच वॉचमन आहे, सतत वॉच ठेवला पाहिजे म्हणून तो वॉचमन आहे ना नाव. एवढा वेळ ही व्यक्ती काय करतीये ही शंका त्या वॉचमनला का आली नाही? बर, हे सगळे प्रकार आपल्या पुण्यात अलीकडे प्रचंड वाढलेत. तुम्हाला मी आकडेवारी जर ऐकवली तर थक्क व्हाल तुम्ही, एवढी भयानक आकडेवारी आपल्या इथे. गेल्या 5 वर्षात या सगळ्या महिला अत्याचाराच्या घटना जर आपण बघितल्या तर त्या वाढतच चालल्यात. 2020 मध्ये एकट्या पुणे शहरात बलात्काराच्या घटना घडल्या 178, विनयभंगाच्या घटना घडल्या 269. 2022 2021 279 बलात्कार, विनयभंग 379. बघा वाढत चाललेत. 2022 305 बलात्कार, विनयभंग 474. 2023 410 बलात्कार, विनयभंग 775. आणि 2024 505 बलात्कार आणि 864 विनयभंग. म्हणजे हे बलात्कार विनयभंगाचं प्रकरण, या केसेस, या घटना वाढतच चालल्यात. मग 5 वर्षात पोलिसांनी अशा घटना घडत असताना काय सुरक्षितता म्हणून महिलांसाठी योजना राबवली, काय कारवाई केल्या नेमक्या? पोलिसांचं असं एक सांगणं आहे की मागील वर्षांमध्ये ज्या घटना घडल्या त्यापैकी एक केस सोडल्यास बाकीच्या सगळ्या केसेसमध्ये आरोपी हा पीडितेला ओळखत होता किंवा पीडिता ही आरोपीच्या ओळखीची होती, म्हणजे जवळचीच माणसं, ओळखीची माणसं, यांनीच फायदा घेतला, यांनीच अत्याचार केला. फक्त बोपदेव घाटातली जी घटना होती त्या ठिकाणी जे तरुण तरुणी गेले होते त्या ठिकाणी तरुणाला बांधून तरुणीवर ज्यांनी अत्याचार केला होता ते मात्र ओळखीचे नव्हते, ते अनोळखी होते. अरे पण याचं उत्तर हे असू शकतं का, कोण ओळखीचा आणि कोण ओळखीचा नाही याही पेक्षा त्या महिलेवर, त्या मुलीवर अत्याचार होतोय, अशा घटना घडू नयेत यासाठी पोलिसांनी काय कारवाई केली आहे या बाबतीत पोलीस का सांगत नाहीयेत? विविध पथकं स्थापन झालेली आहेत, दामिनी पथक असेल, आणखी बरीचशी पथकं स्थापन झालेली आहेत, महिला असहाय्य पथकं असतील, सगळंच. पण या माध्यमातून हे बिनदिक्कतपणे, बिनधास्तपणे हे असे सगळे आरोपी नराधम, हे लिंगपिसाट, हे लंपट, हे बिनधास्त कुठल्याही सोसायटीतल्या फ्लॅटमध्ये घुसतात, काही नाव डिलिव्हरी बॉय, कुरिअर बॉय काही सांगून. या सगळ्या प्रकरणांमध्ये खरं तर एक म्हणजे पुण्यात किती सुरक्षितता आहे हा आता प्रश्न पडलाय. एकतर मुळात हिंसाचाराच्या घटना वाढल्यात, मारामारीच्या घटना वाढल्यात, गुंडांची तर काय बोलायलाच नको, इतकी संख्या वाढलेली आहे. आमच्या मागच्या पुणे पोलीस आयुक्तांनी त्यांच्या काळामध्ये अमिताभ गुप्ता 100 टोळ्यांवर मकोका लावला होता, 607 काहीतरी आरोपींवर मकोका लावला होता. आता एवढ्या टोळ्यांवर मकोका लावल्यानंतर पुण्यातली गुंडगिरी संपलीच ना, मग हे कसं काय, मग हे गुंड कुठनं आले? याचा अर्थ मकोका फक्त कागदावरच लागला होता का? मुळात प्रश्न हा आहे की पुण्यासारख्या ठिकाणी त्यात उच्चभ्रू सोसायटीमध्ये जर एखादी व्यक्ती अगदी सायंकाळ 7-7:30च्या सुमारास एखाद्या सोसायटीत घुसून एखाद्या फ्लॅटमध्ये जाऊन एखाद्या तरुणीवर अत्याचार करून देखील बाहेर निघून जाते, तरी देखील आमचे पोलीस अजून त्याला शोधण्याचाच प्रयत्न करतायत. अजूनही आम्हाला हे कळत नाही की एवढ्या सगळ्या पोलीस यंत्रणेकडून या बाबतीत का कठोर पावलं उचलली जात नाहीयेत, का तिथल्या ज्या सुरक्षित एजन्सी ज्या असतात, त्यांचे सिक्युरिटी गार्ड्स असतात, त्यांना कठोरात कठोर नियम, त्यांना कामावर अगदी योग्यरित्या कामाची त्यांना जाणीव करून देणं, या गोष्टी का घडत नाहीयेत? सगळंच कसं ढिलं चाललंय, सगळं ढिलं, शांततेत आपलं चाललंय ना, चालू द्या. मुळात हे प्रकरण आपल्याला दिसतंय तेवढं सोपं नाहीये.
कारण की या सगळ्या प्रकरणामध्ये कुठे ना कुठेतरी लूप होल्स आहेतच. बोपदेव घाटामध्ये त्या ठिकाणी अगदी पुणे शहरालगतचा घाट आहे. एवढंच कशाला, स्वारगेट, अहो कधीच स्वारगेट झोपलेलं नसतं. दिवसा जावा, रात्री जावा, पहाटे जावा, सकाळी संध्याकाळी कधीही जावा, कायम माणसांची रेलचेल, प्रवाशांची रेलचेल. पण तिथं उभ्या असलेल्या बसमध्ये तरुणीवर बलात्कार होतोय, त्यावर वेगवेगळे तर्कवितर्क. पुन्हा आम्ही शिकवायला कुणाला जातो माहिती आहे? आम्ही मुलींना आणि महिलांना शिकवायला जातो, निर्भय बना, निर्भय बना. अरे जसं आपण मुलींना सांगतो ना निर्भय बना, तसं या पोरांना पण सांगितलं पाहिजे की अकलेनं वागा, सुसंस्कृत व्हा. त्यांना पण शहाणपणा शिकवला पाहिजे. त्यांचं काय, तो दत्ता गाडे आरोपी सगळं करून सोडून बोंबलत गावात गेला, तिथून पोलिसांनी मुसक्या बांधून आणला. बोपदेव घाटातली घटना तीच, स्कूल व्हॅन मध्ये झालेला बलात्कार, त्याचं काय पुढे झालं? तिकडे राजगुरुनगरला दोन सख्या बहिणींवर बलात्कार केला, खूनही केला नंतर त्या नराधमानं. अंगात देव येतो असं सांगून सुद्धा लग्नाचं आमिष दाखवून, सोशल मीडियावर मैत्री वाढवून, हे नेमकं काय आहे? म्हणजे जर पुण्यासारख्या ठिकाणी या अशा घटना घडत असतील तर कोणती महिला सुरक्षित आहे? खरं म्हणजे आता घरात सुद्धा महिला सुरक्षित आहे का नाही हाच प्रश्न आता याच्यातनं चव्हाट्यावर आला. ऑफिसमध्ये मोलेस्टेशन होतं तिचं, रस्त्यात देखील छेडछाड काढली जाते, बसमध्ये, शाळेमध्ये देखील छेडलं जातं, कॉलेजमध्ये छेडलं जातं. ती सुरक्षित नाहीच. कायम त्यांनी भीतीच्या पोटी, सावटा पोटी असं घाबरून राहायचं. त्या मुलीला माहीतही नसेल की असं संकट आपल्यावर काहीतरी येणार आहे, कोणतरी येणार आहे, तो काहीतरी डिलिव्हरी बॉय बनून येईल, पार्सल घेऊन येईल, बँकेचे एनव्हलप घेऊन येईल आणि आपल्यावर असं मोठं संकट येईल, कुणाला माहितीये? म्हणून प्रश्न हाच उरतो की मुळात सुरक्षा ही कशी असायला हवी हे पोलिसांना सांगणं अत्यंत गरजेचं आहे आणि हे घडणं त्या बाबतीत विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. पण तो विचार केलाच जात नाहीये. सुरक्षा कशी असायला पाहिजे, काय नेमकं कारण काय आहे या सगळ्या प्रकरणामध्ये इतकं खोलवर जायला पाहिजे ना. एक पुण्यात एक घटना घडली नाही की दुसरी, दुसरी नाही घडली की तिसरी.
त्यामुळे आता महिलांनीच महिलांच्या सुरक्षेसाठी महिलांनीच रस्त्यावर येऊन महिलांची सुरक्षा करायची आणि त्यांनीच न्याय मागायचा, असाच या ठिकाणी आता पायंडा पडायला लागलाय. हे एवढं जर भयानक प्रकरण आपल्या पुण्यात घडतंय तर यावर आता इथले सगळे आमदार, खासदार, मंत्री काय बोलणार आहेत का नाही? यांची उत्तरं वेगळीच. घटना घडून गेल्यावर नाही मग तिनं ओरडायला पाहिजे होतं. आठवत आहेत ना आपल्याला विधान मंत्र्यांची? नाही नाही, अनोळखी इसमासोबत जायचं कशाला, तोकडे कपडे घालायचे कशाला? म्हणजे मुळात आपण त्याच मुलीला शिकवतोय, मुलगा ताकदवान असतो, मुली नाजूक असतात. अरे काय शिकवताय तुम्ही? त्यांचं सामर्थ्य त्यांच्याकडे आहे, त्या प्रतिकार करू शकतात, ओरडू शकतात. त्यांना ते शिकवा, डॅशिंग बनवा, निर्भया बनवा. पण आपण काय करतोय? 2022चा अहवाल सांगतो एकट्या भारतात 31,516 इतके बलात्कार झालेत, म्हणजे दिवसाकाठी 86 बलात्कार. आणि आपल्याकडची एक मानसिकता बनलेली आहे, अत्याचार झाला, बलात्कार झाला महिलांवर की तिचीच चूक शोधत बसायचं. अरे जो करून गेला त्याचं काय? त्या नराधमाला कधी वटणीवर आणणार? त्याला शोधून त्याच्या मुसक्या आवळून त्याला कधी पहिल्यांदा फासावर लटकवणार? याचा विचार कोणीच करत नाही. बघतोय आपण बीडचं प्रकरण, मुली देखील सुरक्षित नाहीयेत. शाळेतल्या मुली, कॉलेजच्या मुली, घरातल्या महिला, रस्त्यावरची महिला, कोण सुरक्षित आहे? हे जे व्हिक्टीम ब्लेमिंग आहे ना, हे पहिल्यांदा आपण सगळ्यांनी थांबवलं पाहिजे. आणि या व्हिक्टीम ब्लेमिंग मुळेच ना आपण प्रत्येक वेळी मुलींवर प्रेशर देत आलोय. अरे मुलांना शिकवण्याची गरज आहे, मुलींना नाही. त्यांना पहिल्यांदा शिकवलं पाहिजे. या सगळ्या बाबतीत पोलिसांनी पहिल्यांदा हे बघितलं पाहिजे की या सगळ्या घटनेमध्ये काय लूपहोल्स राहिलेत. आता तुम्ही त्याला पकडाल, शिक्षेपर्यंत, कन्व्हिक्शन पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न कराल, पण त्या स्त्रीवर जो प्रसंग, त्या मुलीवर जो प्रसंग घडला त्याचं काय? त्या धक्क्यातून तिला सावरायचे उभं आयुष्य. म्हणून हे जे सगळे असे प्रसंग घडतात ना, यातून सगळ्यात महत्वाचा धडा हाच घ्यायला पाहिजे की सोसायटीमध्ये जे काही आपण गार्ड्स नेमलेले आहेत ते खरंच त्यांच्या कामाशी किती प्रामाणिक आहेत, त्यांच्याकडे शंका संशय का येत नाहीत की कोण व्यक्ती आत येते, कोण व्यक्ती बाहेर जाते, कोण व्यक्ती किती वेळ थांबली आहे, या बाबतीत चौकशी विचारणा काही केली जात नाही.
काय काय ठिकाणी तर जागेवर पण नसतात ते, फक्त आम्ही सीसीटीव्हीवर अवलंबून असतो. आणि सीसीटीव्ही म्हणजे काय, करून गेल्यानंतर सीसीटीव्हीचा काय उपयोग आहे? डोळे आता जिवंत माणसाचे म्हणून तर ठेवलाय ना सीसीटीव्ही, काय बोलते काय? पण माणूस खटकू शकतो, त्याला अडवू शकतो, बोलू शकतो. या सगळ्या कुरिअर बॉय, डिलिव्हरी बॉय यांच्याकडे यांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट आहे का? कधी बघितलंय का आपण? कधी चौकशी केली? यांच्याकडे काय I card आहे? यांच्याकडे आपण काय चौकशी करतो? अहो सोशल मीडियावर सुद्धा फसवतात सहज. आधी मैत्री करायची, मग कुठेतरी बोलवायचं, ब्लॅकमेल करायचं, उद्योग सुरू. या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून खरं तर आता पोलिसांनी कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. प्रत्येक सोसायटीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा असला पाहिजे. प्रत्येक सोसायटीमध्ये जो कोण सुरक्षा रक्षक गार्ड नेमला गेलेला आहे त्याची जबाबदारी काय आहे, कारण की त्याला त्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्या व्यक्ती, त्यांचे चेहरे सगळं माहीत झालेलं असतं. एखादी अनोळखी व्यक्ती आली तर त्याची पूर्ण माहिती त्याला घेता आली पाहिजे. पण बॉम्बला इथं त्यालाच बोलता येत नाही, त्यालाच विचारता येत नाही, सगळं पुढचं घडून जातं. म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी आता स्वतः अत्यंत जाणीवपूर्वक काम करायला पाहिजे. या आरोपीला पकडून लवकरात लवकर त्यांनी जो सगळा हा उद्योग केला याच्या मागे आणखी कोण आहे का, हे जाणून बुजून करण्याचं आहे का कारण, आणखी कोण आहे का याच्या मागे दडलेलं, याला कसं नेमकं कळलं ती तरुणी एकटीच घरात आहे म्हणून, या सगळ्या गोष्टींची का त्यांनी रेकी केली होती, माहिती काढली होती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता पोलीस तपासात आली पाहिजेत. तर आणि तरच ही जी मी परत येईन असं जे त्यांनी म्हटलंय ना, इथं त्यांनी खरंच पुणे पोलिसांना चॅलेंज दिलंय, ओपन चॅलेंज दिलंय. ते फक्त त्यांनी तिला धमकवलेलं नाहीये, त्याची डेअरिंग, त्याची हिंमत बघा, म्हणजे किती मस्ती आणि माज आहे त्याच्याकडे. त्याला धाकच नाहीये कुठला. त्याला माहिती आहे आपण मोबाईलमध्ये सेल्फी काढतोय, आपला फोटो येणार. त्याला माहिती आहे आपण टाईप करतोय, हा मेसेज लोकांपर्यंत जाणार. त्याला माहिती आहे आपण एंट्री केली, एक्झिट केले, सीसीटीव्ही आहेत, तरी सुद्धा तो करायला घाबरलेला नाहीये. याचा अर्थ यानं चॅलेंज दिलंय. त्यामुळं पोलिसांनी या गुन्हेगाराला पहिल्यांदा शोधून काढावं आणि त्याच्या मुसक्या आवळाव्यात, तर आणि तरच ही यांची जी टेंडन्सी तयार झाली आहे ना, ही कमी होईल आणि 100% पुण्यातल्या घटना या संपतील. नाहीतर या पुण्यातला आकडा आत्ताच मी 2024चा तुम्हाला ऐकवला 505 आहे, तो आता वाढू नये 2025च्या शेवटी, तो कमी किंवा तो शून्य कसा होईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.